संपूर्ण तुळशीवरी.
हो, वृंदावन आहे, तुळशी वृंदावन आहे. किती आहे? अरे म्हणजे 36 खणाचा आहे, त्याच्यावर सगळे आसार तुळशी आसार माळणे केलेले आहे. आणि 36 कोहळे, 36 आसार घागरी हांडे भरून ते धन आहे आणि त्यांचा आम्हाला आसार लाभ मिळत आहे. कशा प्रकारे? आणि ह्या ज्ञानाचा लाभ आपल्याला मिळत आहे, असं श्रेष्ठत्व आमच्या श्रीधर स्वामीने केलेलं आहे.
की हरिविजय ग्रंथ राजेंद्र हे 36 जाना त्याचे महावीर, करीती सकळ पापाचा संहार प्रताप धीर महायुद्धी.
हे आसार 36 कोठड्या, 36 आसार शस्त्र आहेत. काय करतायत? महापापाचा नाश करतात. हे आसार ग्रंथा सर्वांना कोणतेही पाप शिल्लक होऊ शकत नाही. माऊली सांगतात, हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयाशी क्षण मात्रे, असं श्रेष्ठत्व ह्या ग्रंथाच्या श्रवणामध्ये आहे.
हरिविजय हेची आकाश ते ते 36 चंडाश, ब्रह्मांड भेदोनी प्रकाश पलीकडे जाय पै.
हे आसार 36 अध्यायाचा ग्रंथ कुठं आकाशामध्ये आहे, तिथं आसार 36 आसार त्या ठिकाणी अध्याय म्हणजे 36 सूर्य आहेत आणि त्याचा प्रकाश किती आहे बरं का. अरे म्हणले आसार काही बाकी काही लावायची गरज नाही, रात्रंदिवस त्याचा प्रकाश तेवत आहे. अशा प्रकारे अरे आपल्याला त्याचा आधार आहे, आपल्या ज्ञानामध्ये प्रकाशामध्ये आसार वाढ होत आहे. असं 36 ग्रंथाचं श्रीधर स्वामीनं आपल्यासाठी आसार त्या ठिकाणी हे रोपटे लावून ठेवलेले आहे.
की 36 वृक्षांचे वन, की 36 क्षेत्रे पिकली पूर्ण, की हे पदक दैदिप्यमान 36 रत्नांचे जडियले.
मग आसार त्या ठिकाणी म्हणजे बागीचे आहे, बगीचा, त्याच्यामध्ये आसार त्या ठिकाणी 36 वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लागवड केलेले आहेत. एक बेलाचा आहे, एक तुळशीचा आहे, हे नाना प्रकारे आपल्या देवासाठी उपयोग येणारे वृक्ष लागवड केलेले आहे. आणि अशा प्रकारे हे 36 एक आसार कोठडे आहेत. हे 36 अरे म्हणले ग्रंथाचा आसार त्या ठिकाणी श्रीधर स्वामीनं भगवंताच्या कृपेनं हे आपल्यासाठी तयार करून ठेवलेले आहे.
की हा प्रयागराज थोर भाव माघ मास अति पवित्र, स्नान करी पुण्यवंत नर अर्थी बुडी देऊनिया.
मग असा त्या ठिकाणी अरे म्हणले हा ग्रंथ म्हणजे असा कसा आहे, त्या माघ महिन्यामध्ये त्यांनी असा ग्रंथाची सिद्धता केलेली आहे. म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही असार या, स्नान करा, बुडी द्या, गंगेमध्ये तरी इथून जावं लागतंय, कपडे घेऊन जावं लागतंय, त्याला असार डोक्यासहित बुडावं लागतंय. तिथं असार त्या ठिकाणी बुडायचं गरज नाही, काही नाही. अरे असार त्या ठिकाणी श्रवण केलं तर असार सगळा लाभ आपल्या पदरामध्ये सगळे तीर्थ आहेत बरं का, त्या ठिकाणी सगळे तीर्थ त्या श्रवणानं आपल्याला प्राप्त होतात.
की हा भवरोगावरी दिव्यरस, बुद्धिमंदासी होय मती प्रकाश, शुक सांगे परीक्षिती सवारंवार गौरवनी.
मग असार त्याने बुद्धिमंत आहे, ज्याला काही असार ज्ञान नाही, पण ह्यांच्या आसार श्रवणानं त्यांच्या कृपेनं त्याला आसार बुद्धिदाता आहेत. शुकाचार्य परीक्षिती राजाला आणि म्हणजे 7 दिवसामध्ये मृत्यू होता, पण त्यांनी असार त्या ठिकाणी भागवताची कथा सांगून त्यांचा उद्धार 7 दिवसामध्ये केलेला आहे.
प्रथमाध्यायी मंगलाचरण, गणेश सरस्वती संत वर्णन, गुरुमहिमा सांगेन प्रथमाध्याय संपविला.
हो, पहिल्यांदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा. अरे गणपती बाप्पा स्तवन, त्यांचं पूजन आहे. गणपती बाप्पा याले ताटा लवकर जवळ चालले आहेत. आणि अशा प्रकारे आणि असं हे आसार श्रवणानं अशा प्रकारे पुन्हा कसं आहे गुरुचं आसार त्या ठिकाणी महात्म्य पहिल्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि अशा वेळेला पहिल्या अध्यायात सांगता त्या वेळेला श्री गोस्वामी म्हणताय झालेली आहे.
दैत्य पृथ्वीवरी माजले म्हणून देव क्षीरसागराशी गेले. स्तवन करुणी सुरवर परतले ऐसे कथिले द्वितीयाध्यायी.
दुसऱ्या अध्यायामध्ये अरे म्हणले असार भगवंताचा अवतार कशासाठी आहे? अरे असार त्या ठिकाणी दुष्टाला नाश करण्यासाठी. आणि भक्ता राखे पायापासी दुर्जनाशी संवारी परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवाय युगे. सगळे भक्त मंडळी कुठं भगवंताला क्षीरसागरवासी भगवंताकडे गेले, प्रार्थना केली. म्हणजे दैत्याने त्रास दिला, भगवंता अवतार घ्या, आमची सुटका करा, दैत्याला मारून टाका.
देवकी वसुदेवाचे लग्न अवतरले शेष नारायण. गोकुळाशी गेले जगजीवन हे निरूपण तिसऱ्यात.
तिसऱ्या अध्यायामध्ये वसुदेव देवकीचा लग्न सोहळा असा थाटामाटे म्हणे पार पडला. आणि असा त्या ठिकाणी आणि कृष्ण परमात्मा भगवान परमात्मा त्यांचा जन्म सुद्धा आणि गोकुळाष्टमी जवळच येत आहे. आणि पर्वकाळ असा आहे बरं का, त्या वेळेला भगवान परमात्मा एक कृष्ण जन्म आहे कृष्ण भगवंताचा आणि आमचे माऊली ज्ञानोबाराय त्यांचा असा त्या ठिकाणी त्यांचा एक जन्मदिवस या गोकुळाष्टमीला आहे. 750 वर्षे असा त्या ठिकाणी माऊलीला होते. असा पर्वकाळ असा असा त्या ठिकाणी विशेष पर्वणी आपल्याला असा सापडलेली आहे.
गर्गे वर्णिले जातक पाळना निजविला वैकुंठ नायक. पूतना शोषिली निशंक चौथ्यात हे कथिले असे.
गर्गमुनीनं भगवंता जातक असार वर्णन केलेलं आहे किंवा असा सांगितलं भगवान परमात्मा गुणाचा मालक आहे. पण अरे म्हणले असार कंसाने काय केलं, आपल्या शत्रूला मारण्यासाठी पूतना मावशीला असार पाठवलं. पण भगवंताने काय केलं, विष भरून आली मारण्यासाठी, दुष्ट होती पण विष प्राशन केलं आणि असार सगळीकडे तिला संपवलं, तिला मारलं. असा प्रताप कृष्ण भगवंताने केलेला आहे.
पुंडलिका.
वरदे हरी विठ्ठल.